नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये, चला तर मग पाहूया नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. या नवरात्री काळात व्रताचे, पूजेचे व दैनंदिन जीवनात कसे वावरायचे या संबंधित काही नियम पाळले जातात. जाणून घेऊया या नवरात्रीच्या 9 दिवसात भाविकांनी काय करावे व काय करू नये. नवरात्रोत्सवात संपूर्ण 9 दिवस देवी दुर्गेची विधिवत पूजा केली जाते. मातेकडून आपल्या सर्व कुटुंबियांच्या कल्याणासाठी कामना अर्थात प्रार्थना केली जाते. या दरम्यान देवीच्या दर्शनासाठी खूप गर्दी असते. लोकांच्या श्रद्धेचा ओघ पाहण्यासारखा असतो. नवरात्रीमध्ये भाविक पूजा अर्चा, व्रत वैकल्य करतात. तसेच या काळात पाळावयाचे काही नियम पुढीलप्रमाणे आहेत, ते जाणून घेऊया. नवरात्रीमध्ये काय करावे? नवरात्रीमध्ये काय करावे? 1. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थल देखील स्वच्छ करा. 2. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावी. 3. दिवसातून दोनदा कलशावर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करा. 4. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गेचे मंत्र आणि श्रोत जपा. 5. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. 6. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काल मानला जातो. 7. पूजा झाल्यानंतर मा दुर्गाची आरती करावी. पूजेमध्ये कोणतीही उणीव किंवा चूक झाली तरी ती आरतीद्वारे पूर्ण होते. नवरात्रीमध्ये काय करू नये? 1. जर कळशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझू नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. 2. आपण उपवास पकडला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली भोजन करावे.
फास्ट फ्रेंडली भोजन करावे. 3. मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. 4. नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखे कापू नका. 5. कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. 6. असे म्हणतात की नवरात्रात तामसिक अन्न खाऊ नये. तामसिक अन्नामध्ये लसूण, कांदा, मांस आणि वाईनचा समावेश आहे. त्यांना घरी आणता कामा नये. 7. यावेळी व्यक्तीने धान्य आणि मीठ खाऊ नये. दरम्यान बरेच लोक उपवासात रॉक सॉल्ट घेतात. 8. नवरात्रीच्या वेळी चामड्याने बनवलेले काहीही वापरू नका. अशा प्रकारे आपण पाहिलं नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काय करावे व काय करू नये या सर्व गोष्टी आपण पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.